हा शांती शांती आता एकदम खुश होईल. हा तिला काय वाटलं मला कपडे धुता येत नाही, भांडी घासता येत नाही. बघ म्हणा आता कसलं चकाचक केलंय तू. हा बोलवतो आता रश्मीला पण शांतीला पण. बघा म्हणा रश्मीला काय वाटलं तुझ्या बापाला काही काम येत नाही. हा हसत होते ना मला. शांते, हा शांते, रश्मी, रश्मी, शांती, या या बाहेर या, बाहेर या, या लवकर बाहेर. हसत होतं काय मला? हा त्यांना वाटलं की आता हे यांना येणारच नाही. हा शांती म्हणली कपडे घालायसारखी ठेवा नाही तर फाडून टाकसाल. बघ बघ म्हणा तुला सुद्धा निघणार नाही एवढी चांगली कपडे चकाचक काढलेत मी नवीन असल्यासारखी. शांते, हा शांते, बाहेर येते का आता तू?
झालं ह्यांना काय हो?
हा आली. बघ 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 जरा थोडी नजर फिरव. तू म्हणली ना कपडे निघतील का नाही, भांडी ही बघ, भांडी कपडे बघ कसं चकाचक केलंय. हा तुला हाणलं होतं म्हणून तू मला आहे ना बोलत नव्हती, किती तुझ्या मागं पुढं करत होती तर लागा चुकलं चुकलं माझ्या पण एवढेच माफ कर. तू मला कपडे धुवायला सांगितली, हा भांडी घासायला सांगितली, बघ कसं चकाचक केलंय मी. बघ जरा, बघ वरी वरी जरा नजर फिरव तुझी.
अगो बाय बाय बंटीचे बाबा, आणि तुम्हाला तर बाय बायांपेक्षा चांगलं काम येते की कपडे भांडे चांगले चकाचक काढले की. हा वाळू कशी घातली हो तुम्ही एवढ्या उंचावर?
तुला काय करायचंय वाळू कशी घातली कशी धुतली कशी चकाचक केली? हा तुझं काम झालं का नाही? हा सांग बरं आता राग गेला का तुझा? हा सांग बरं गेला का राग? नाही सांग बरं.
गेला आता माझा राग गेला, पूर्णपणे गेला. हा पण मला काय म्हणायचं माहिती का बंटीचे बाबा, तुम्ही तर एवढं चांगलं कपडे धुता, एवढी चांगली भांडी घासताय तुम्ही. हा अहो माझं तर अर्ध्याच्या वरी काम करताय तुम्ही, 50-60% तर तुम्हीच काम करताय की. हा मग एवढं तुम्हाला काम येतं. हा आणि मग तुम्ही रानात म्हणून जाता, थोडं रानात उगं इकडं तिकडं फिरता, थोडंसं काय काम करत असाल आणि गप्पा हाणत बसता माणसांसोबत. मग बायकोला मदत केली तर काय होईल हो? हा तुम्हाला वाटून काम देते मी, तुमच्याकडे ना रोज धुणं धुवायचं, हा असं चकाचक आणि भांडी घासायचं, चालेल ना? हा
हा लय गेली शहाणी. हा आईला काय शांती तू कशी रोजला काय एवढं धुणं धुतीन एवढं तू भांडी घासती काय माहीत. कंबर ना कंबर गेलेला का म्हणला का माझा शांतारामचा इज्जतीचा प्रश्न होता म्हणून का एवढं चकाचक काढलं आणि तू तर मला तर रोजच म्हणायला लागली. हा ठीक आहे तू नको बोलू, नाही बोलली तर चालेल. एवढं असतं वेळेला का माणूस करतोय म्हणून काय एवढं गैरफायदा घ्यायचा बाई. राहू दे राहू दे, नको बोलू जा.
अहो ऐका की, अहो ऐका, नका रागायला जाऊ.
नाही नाही नको बोलू जा. हा अहो का मी थोडं दारू पिलतून तुला मारलं होतं म्हणून मला लय वाईट वाटलं. मग तू म्हणले की माझ्यासाठी कपडे धुवा, भांडी घासा, एवढं केलं तर तू आता मला रोजच सांगायला लागली. जा जा नको बोलू, जाऊ दे राहू दे का, जाऊ दे काय नको बोलू बिलू.
अहो बंटीजी बाबा, मस्करी केली मी. हा, लगेच रागाला जाता होय तुम्ही? काय बाई, अहो एवढं माझ्यासाठी तुम्ही काम केलं, मी अक्षरशः आयुष्यभर विसरणार नाही. काय बाई, मला बंटीच्या बाबाने ना मला हाणलं होतं दारू पिऊन, पण त्यांनी माझ्यासाठी केवढी मोठी कपडे धुतली, एवढी भांडी घासली, सगळं चकाचक केलं. हा, अहो काय तुम्ही एवढं नसतं केलं तर चाललं असतं. मी करतोय शांत, तुझ्यासाठी कपडे धुतो मी आणि भांडी घासतो. अहो ह्यातच सगळं आलं होतं, एवढी करायची सुद्धा गरज नव्हती. पण आता तुम्हालाच असं वाटत होतं, नाही नाही नाही, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, पण तुम्ही केली ती. हा, अहो लाख मोलाची माझ्यासाठी गोष्ट केली तुम्ही आणि मी तुम्हाला रोज सांगत असते होय. हा.
खरं खरं सांगते शांते, हा गेला ना तुझा राग? हे बघ शांते, मला का लय कंबरला का तू शांते, कशी एवढं धुणं धुतीन, कशी एवढं काम करते काय माहीत. तू एवढं माझ्यासाठी एवढं सगळं मटण बिटन केलं, तुझ्याकडून चुकून सांडलं तर मी एवढं हाणलं तुला म्हणून सनीला का मी मला कळालं बरं का आता. खरंच माणूस म्हणतं पण घरात बायकांना भरपूर भरपूर काम असतं, दिसून येत नाही पण लका लय काम असतंय.
कळालं ना आता, घरात बसून पण काय थोडं काम नसतं. हा, अहो सगळं असतं, मग फरशी, धुणं, भांडी, स्वयंपाक, पाणी सगळं असतंय. हा, बरं जाऊ द्या, तुम्हाला भूक लागली असेल ना? हं? सांगा तुमच्यासाठी काय बनवू. तसा स्वयंपाक बनवलाय सगळा तुमच्या आवडीचाच बनवलाय, पण अजून तुम्हाला काय आवडतंय सांगा, खीर बीर बनवायला. हं?
नाही नाही शांती, काय नको बनवू आता. जे काय बनवलं असेल ते पटकन आण बरं. आला का लय भूक लागली आता, धुणं धुवून सनी आणि भांडी घासून सनी लय पोटात आग पडली बघ. हा, त्यामुळे जे काय असेल तो बनवलेलं ते वाढभर पटकरणं.
काय ग बाय, माझ्या नवऱ्याने एवढं धुणं धुतलं, भांडे घासले माझ्यासाठी, किती प्रेम करता हो माझ्यावर. बाय ग बाई, गुणाचा ग माझा नवरा.
नाही नाही शांती, काय तरीच काय.
<coughs> हा, आई बाबा.
रश्मी, हा रश्मी.
आई बाबा, तुमच्या रोमॅन्टिक गप्पा झाल्या असेल. हा, तर मला बाबांना प्रश्न विचारायचा. बाबा, अहो किती परफेक्ट काम केलं तुम्ही, कपडे चकाचक काढली, भांडी घासली. बघायला आली होती व मी.
हा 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 हा, मग बघ बरं रश्मी, तुला काय वाटलं तुझ्या बापाला कपडे धुवायला येत नाही, भांडे घासा येत नाही? बघ बरं, अगं तुझी आईच काम करते काय, बापाला सुद्धा सगळं जमतं. बघ कसं चकाचक केलंय.
खरंय खरंय बाबा, आईपेक्षा चांगले तुम्ही कपडे धुवून दाखवले बरं का बाबा.
मग तुला काय वाटलं तुझ्या बापाला काय येत नाही? आला का तुझा बाप पहिल्यापासूनच लय हुशार आहे. हा, स्वयंपाक सुद्धा येऊ लका 5 मिनिटात पाट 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 करून दाखवतो तुम्ही. पण नाही नाही लका शांताराम, असं बोलाय नको. लय दमलो बघ रश्मी आता. आता का नाही जेवायला आण बघ, लय भूक लागली.
बरं बरं ठीक आहे, झालाय स्वयंपाक सगळं, चला सगळे जेवण करू. हं? वाढते तुम्हाला, चला.
हो हो, वाढ वाढ, हा वाढ. हा बोला की आदिती पाहुणं. विकीचे बाबा कुठे हो तुम्ही? जरा थोडं अर्जंट लय काम आहे बघा, तर तुम्हाला जमल का अर्ध्या तासात येणं जमल का जरा? हां, विकेला पोलीस स्टेशनमध्ये आपण मग आता तुम्ही कंप्लेंट केली मला सांगितलं, पण कंप्लेंट माघार घेऊन सर विकीला सोडवावं लागेल, कारण तसं महत्त्वाचं कामच आहे बघा.
काय झालं आदित्य? हा, एवढं घाबरलेलं वाटतंय, काय झालं काय नक्की? आणि विकीला पोलीस स्टेशनमधून बाहेर कशाला काढायचंय? सडू द्या ना चांगलं, मी केली ना कंप्लेंट, कशाला तुम्ही टेन्शन घेताय? तुमचं नाव बिव नाही कोणाला सांगणार, तुम्ही नका टेन्शन घेऊ. हा.
आता का बाई, आणि विकीला पोलीस स्टेशनमध्ये आणि तुम्ही कंप्लेंट केली काय हो विकीचे बाबा? आणि विकी पोलीस स्टेशनमध्ये आणि तुम्ही मला तण्याच्या घरी घेऊन चाललात? हा.
थांब जरा, सांगतो तुला 2 मिनिटं थांब जरा, गबस.
अहो काय गबस? हा, फोन ठेवा ती, ठेवा फोन आणि मला मला सांगा आधी पहिलं, तुम्ही कशामुळे त्याच्या पोरावर कंप्लेंट केली? काय केलं एवढं माझ्या पोराने? हा, त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणि तुम्ही मला अजिबात माझ्यापासून लपवलं हे आणि तनयाची माफी मागायला चालवलं मला तिकडं. हा, मला मला विकीकडे घेऊन चला.
थांब ना, तुला थांब म्हणतोय ना जरा. हॅलो हॅलो, हा हा आदित्य, हा बोला ना बोला. म्हणजे काय काय झालं काय? म्हणजे विकीला कशामुळे बाहेर काढायचं म्हणता पोलीस स्टेशनमध्ये? काय झालं काय? संजयने काय कमी जास्त केलं? काय झालं काय सांगा ना तुम्ही. नाही नाही विकीचे बाबा, तुम्ही काय करा, पोलीस स्टेशनमध्ये या तुम्ही. हां, विकीला आपण बाहेर काढू. आणि काय माहिती आहे का, हाय जरा महत्त्वाचंच आहे, तुम्ही या तर तुम्हाला सांगतो सगळं आल्यावर. तुम्ही या ना, जिथं कुठं चाललं असेल का नाही तुम्ही, ही महत्त्वाचं लय महत्त्वाचं काम आहे बघा, माझ्या बहिणीच्या का नाही जीवन मरणाचा प्रश्न आहे, तुम्ही या, तुम्हाला आल्यावर सांगतो मी. बरोबर ठीक आहे, निघतो मी. चालू होतो पोरीकडे चाललो होतो, पण सोडतो ही तनाच्या आईला घरी सोडतो आणि येतो मग मी लगेच येतो, 10-15 मिनिटात पोचतो मी.
काय विकीचे बाबा, आणि पोरावर कधी कधी तुम्ही कंप्लेंट, म्हणजे तुम्ही बाप असून सनी दुश्मन झाला का त्याचा, शत्रू झालात का लोकांसाठी? हा, काय केलं माझ्या विकीने असं काय केलं सांगा बरं की तुम्ही त्याला आहे ना त्याच्यावर कंप्लेंट केली आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलंय? हा, अहो लेकराला भेटली नाही काय नाही, फोनवर बोलले नाही, तुम्ही मला तनयाची माफी मागायला चालवलंय. हा, मला पोलीस स्टेशनमध्ये मला ना विकीला भेटायचंय, चला माझ्या पोराला मला भेटायचंय.
हे बघ विकीची आई, तुला माहीत नाही काय झालं आणि काय नाही. हं? काय ती आदित्य पाहुण्याने फोन आला होता, मस्त मी कंप्लेंट केली होती, मी कंप्लेंट केली आहे, त्यांचं काय सुद्धा चुकी नाही, कळलं का? हा, त्याच्यामुळे काय आहे, ती पाहुणं म्हणत होतं की विकीला पोलीस स्टेशनच्या बाहेर हे करायचं, बाहेर काढायचं, पोलीस स्टेशनमध्ये नको म्हणत होतं. आता ह्याच्या आईला ह्या विकीने नक्की काय गोंधळ घातला आणि काय नाही हे मला काहीच माहीत नाही. हा, त्यामुळे मी तुला घरी सोडतो आणि तसंच पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि विकीला सोडवतो मी. आणि ते आदित्य पाहुण्याला भेटतो, नक्की काय गोंधळ आहे, काय गोंधळ गोंधळ घातला तुझ्या पोरांनी ना, काय दिवा लावलाय ना ते बघून येतो मी आणि मग तुला सांगतो मी. आता मला काही प्रश्न विचारू नकोस तू.
अहो विकीचे बाबा, पण तुम्ही मला सांगायचं होतं ना की बाबा मी कंप्लेंट करायला चाललोय. मला किती किती खोटं बोलता हो, म्हणलं मी इकडे येतो तिकडे येतो. हा, म्हणजे मागाशी तुम्ही 2 तास गायब झालं तर पोलीस स्टेशनमध्ये गेलं होतं का कंप्लेंट करायला? माझ्या पोराला पकडून नेलं का? हा, एवढं सगळं माझ्या पोरासोबत होतंय तर मला तुम्ही एका शब्दाने सुद्धा सांगितलं नाही. हा, आणि तनया तनयाच करताय, त्या पोरीने एवढं पळून जाऊन सगळी इज्जत सगळ्या ह्याच्यामध्ये इज्जत घालवली आपल्या पाहुण्या रावळ्यामध्ये, सगळ्या नातेवाईकामध्ये, ते चालतं तुम्हाला? आणि माझ्या पोराने एवढीची चूक नाही केली तर त्याला कुशाला तुम्ही तुरुंगात ही करताय? हा.
हे बघ तनयाची आई, तुझ्यासोबत भांडणं करायला मला आता अजिबात वेळ नाही, मला तिकडे पोहोचायचं लवकर. तुला घरी सोडतो आणि आल्यानंतर सांगतो सगळं जे काय आहे ते. आदिती पाहुणं, तुम्ही मला एवढा फोन केला होता हां की विकीला आपण पोलीस स्टेशनमधून कंप्लेंट केलेली वापस घेऊ, मग तुम्हाला अर्जंट जे काय ते महत्त्वाचं सांगतो. तुम्ही काय मला अजून सांगितलं नाही. हं? काय नक्की काय महत्त्वाचं आहे? म्हणजे काय संजना काय बोलली का विकीला का तुम्ही बाहेर काढले, मला हेच कळा नाही. त्याला पोलीस स्टेशनमध्ये चांगला सोडून द्यायचं हो मला, त्याशिवाय त्याची ना अक्कल ठिकाणावर येणार नाही.
तनयाचे बाबा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. या इथं पुढं हॉटेल आहे, तिथं आपण चहा वगैरे घेऊ. तुम्हाला सांगतो काय सविस्तर मी. हं? हाय जरा थोडंसं हाय, थोडा प्रॉब्लेम झाला आहे, थोडा मॅटर झाला आहे, सांगतो ना मी तुम्हाला.
नाही, पण काय झालंय काय नक्की? मला मी कसं धावत पळत आलो, ती इथं नाही तिकडे चालू होतं ती. आता ही विकीच्या आईने काय गोंधळ घातलाय, तुम्हाला तर सगळं सांगितलंच आहे मी. म्हणून म्हणलं हिला त्या पुरीची माफी मागायला सांगतो आणि जावायची माफी मागायला सांगतो. अहो तिकडं वेगळं इकडं वेगळं, काय तुम्हाला सांगतो पाहुणं बघा, माझ्या नशिबात का नाही लईच बघा, तुम्हाला काय सांगायचं. मी काय एका मागे एक एका मागे एक लाईनच लागली बघा संकटाची.
नाही, बरोबर आहे तनयाचे बाबा. चला ना, आपण तिथं चहा वगैरे घेऊ, सांगतो मी तुम्हाला. हं? चला. विकी, ये आपण इथं बसू, सांगतो काय येते मग. हं? ये.
आईला काय सांगायचं नक्की? मला पोलीस स्टेशनमध्ये बाबांनी कंप्लेंट केली आणि आदित्यनी मला सोडवलं, कंप्लेंट वापस घ्यायला सांगितली बाबांना. आणि ह्याला काय महत्वाचं सांगायचं? ह्या आईला काय डोकंच चाला ना, नक्की काय सांगायचं काय माहीत त्याला. जाऊ दे, काय ते बघू तर ना काय सांगायचं ते.
आई, मला वाटतं तनयाची आई आणि बाबा काय येत नाहीत. काय तर तनयाला मगाशी फोन आला होता, काहीतरी ते त्यांना अर्जंट काम निघालं वाटतं, तर ते तिकडेच गेल्या ते.
होय, नाही ते तोय. चुकी करताना लई असतं, पण ती तनयाचे बाबा चांगलेच र. कुठं आपल्याला तरी हो तुझी नाही माफी मागितली किंवा तनयाची कुणाची माफी नाही मागितली तरी चालेल, पण फक्त आहे ना सारखं सारखं असं ढवळाढवळी करू नका म्हणावा पोरीच्या जीवनामध्ये. काय झालं आई? काय नाही तनया, आला होता का तुझ्या आईचा फोन आला होता वाटतं. बाळू म्हणत होता की ते इकडे येणार होते, निघाले होते, पण काय तुझ्या बापाला काय म्हणजे तुझ्या बाबांना काहीतरी काम निघालं तर वापस गेले वाटतं. हो आई, म्हणजे आई आणि बाबा इकडे निघालेले, यायला निघालेले, निम्या वाटेत आले होते, पण बाबा म्हणले की अर्जंट कुणाचा तरी फोन आला तर बाबा तिकडेच गेले ते. येतील आई, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आणि आईला फोन करून मी चांगलं सांगितलंय, म्हणलं हे बघ मी माझ्या संसारामध्ये सुखी म्हणलं, तू आहे ना काही गरज नाही म्हणलं. आणि मी बाबांना पण सांगितलं, म्हणलं वापस जाताय पण आईने नका मागू दे म्हणलं माझी माफी, काय हरकत नाही म्हणलं. पण आईला तर म्हणा तुम्ही फक्त आईला समजून सांगा घेत ना पुढे तरी असे काय वागू नको, परत अजून बाळूजींना काय बोलू नको, आईंना काय बोलू नको. मी सांगितलं त्याचं फोनवर समजून. काय इकडे माझी माफी नाही मागितली किंवा आपली कोणाची माफी नाही मागितली तर चालेल. तिला तिची तिला पश्चाताप झाला आणि बाबाला काय काय बोलले ते, आणि बाबांनी तिला मारले पण जरा थोडंफार. बरं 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 झालं तू सांगितलं तसं. आणि काय हो का आता एवढा मोठा स्वयंपाक केला, म्हणलं तुझ्या आई बाबा येणार आहे म्हणून आपण एवढा स्वयंपाक केला आणि तासभर झालं वाट बघतोय, पण म्हणलं काय मला सांगितलं. आणि बाळू म्हणलं आता की तुला तुझ्या बाबांचा फोन आला होता जणू, मग ती येणार नाही अजून. असू दे हो म्हणायचं, तुझ्या आईला म्हणायचं आता झालंय लग्न केलं म्हणायचं, सुखी आहे म्हणायचं, मी माझ्या तिथं आहे ना नवऱ्याची तर सुखी आहे, कसला त्रास नाही काय नाही. हा, आणि फोन करून सांगायचं की तुझ्या आईला बापाला सांगायचं म्हणायचं शालिनीला तिचा बाप घेऊन गेलाय म्हणायचं, इथं त्रास देण्यासाठी काय शालिनी नाही म्हणायचं इथं. सांगायचं की फोन करून येतं तसं मग.
नाही आई, तसं सांगितलं मी बाबांना सांगितलं आणि बाबांना सांगायची गरज नाही. बाबांना माहित आहे की मी तिथं किती खुश आहे, म्हणजे इथं किती खुश आहे ते. आणि आईला पण फोन करून सांगितलंय, पण बाबा गडबडीमध्ये होते ना, त्यांना अर्जंट फोन आला होता, कुठेतरी जायचं होतं म्हणलं. मी करेल परत बाबांना फोन करेन, आईला फोन करून पण सांगेन की अगं आई, जे काय झालं ते विसरून जा वगैरे, तू काय माफी मागू नको वगैरे सांगेल मी. तुम्ही नका टेन्शन घेऊ.
बरं बरं चालेल मग. येते मी रानात जाऊन येते मग. हं? जेवण ही करा, मी आता केलाय नाश्ता, बाळूला वाट जेवायला, ते आलाय त्याला भूक लागली असेल मग. हं? येते जाऊन रानात ना जरा मी.
हो आई, वाढते जेवायला मी त्यांना. बाळूजी, चला मग जेवण वाढते मी, तुम्हाला भूक लागली असेल ना? झालाय सगळा स्वयंपाक.
बरं बरं ठीक आहे. तुला नाही का जेवायचं? आपण दोघं जेवू ना. आणि तनया, सांगतो तुझ्या आईला फोन करून की म्हणा माफी मागायची काही गरज नाही आहे, जे काय झालं ते विसरून जा म्हणावं. आणि इथनं पुढं तू सांग आता, तुला काय कसलं दुःख आहे का सांग बरं. इथं आहे ना, खुश आहे ना तू? मी मामीला बोललो असतो तर मामी परत मला ओरडतील, त्यामुळं सांग मग तू आपलं. हं? आणि माफी मागायची काही गरज नाही, इथं यायची काही गरज नाही असं सांग मग तू.
नाही नाही बाळूजी, मी सांगते, बरोबर सांगते आईला. आणि खरं सांगू का बाळूजी, मी जरी आईला किती काय सांगितलं ना तरी बाबांनी जर हट्ट धरला का नाही तर बाबा आईला इथं घेऊन येणारच आहेत. म्हणजे बाबांना जर नाही का असं बाबा नाही ऐकणार माझं किती सांगितलं तरी. बाबांना माहित आहे की तुम्हाला किती त्रास झाला, मला किती त्रास झाला, आईंना वगैरे, आईमुळे किती तर सगळ्यांना त्रास झालाय. त्यामुळं मी किती सांगितलं ओरडू ओरडू तरी बाबा म्हणतील की नाही तू तिथं पाहुण्याची माफी मागच, माझी माफी माग असं म्हणणारच आहेत बाबा. माहिती आहे मला बाबांचा स्वभाव, त्यामुळं मी सांगून पण काय उपयोग नाही होणार. जाऊ दे हे सगळं, चला मी तुम्हाला भूक लागली असेल, जेवण वाढते.
बरं बरं ठीक आहे, तू म्हणन तसं. हं? बरं तनया, भूक तर मला लई लागली बरं का. तुझ्या ह्या नाजूक हाताने जेवण मला का वाडकी आणि तूच भरव. हं? तसं आई रानात गेली, आपण दोघंच आहे मग. हं? चल चल.
काहीतरीच बाळूजी तुमचं तर का नाही, तुम्ही तर का नाही तुम्हाला चांगलं थोडं बोललं की तुम्ही लाडातच येता बाया.
हा मग एवढी सुंदर बायको समोर आहे, मग लाडत नाही यायचं. हां चल दोघं, मी तुला घास भरवतो, तू मला घास भरव. हां चल.
ठीक आहे चला. काय तुम्ही पण लहान मुलासारखं.